निघून जाणारे असतो आणि एखादी मुलगी जर आईपासून गुरु निघून चालली ना लहानपणापासून त्या आईने सांभाळ केलेला असतो लहानपणापासून बापान स्वतःच्या तळहाताच्या फोडासारखं ते मुलीला सांभाळलेलं राहतं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात वाईट दुःख कोणतं असेल बापाच्या जीवनात तर ती फक्त कन्यादान आहे एकूण तर एक एखादा मुलगा मरण पावल्याच्या नंतर बाप कधी रडणार नंतर पण तेवढं रडू बापाला कधी येत स्वतःची मुलगी लावताना दुसऱ्याच्या घरी माहिती घर कसं आहे परिवार कसा आहे माणसं कशी काहीच माहिती नसतो पण विश्वास दिला जातो कुणासमोर न झुकणारा बाप आज धुकतो आणि बापा हात जोडतो दादा एकूण ते कन्नई बरं माझी तर हाताच्या खोडासारखी सांभाळी बाप कधी झुकला नाही कोणाच्या समोर पण आज तो बाप गाडीमध्ये मुलीला जात असताना त्या ड्रायव्हरच्या साईडने येतो आणि जावायला हात जोडतो जावाय बापू काळजाचा तुकडा माझ्या तुमच्या स्वाधीन केलं माझ्या मुलीला कधी दुःख नाही हो माझी आई होती माझी मुलगी नाही हो कधी मी घरी आल्याशिवाय जेवण नाही केलं तिनं ना। मुलीचं लग्न पार पडू द्या ती स्वतः मुलगी सगळ्यांजवळ जाते त्या मुलीची आजी म्हणजे तिची मैत्रीण नसते शाळेत आली की आजी जवळ जाणार आजी तुला हे देऊ का आजी तुला ते देऊ का पण वेळेला लग्न झाल्यावर ती मुलगी आजीकडे आजी, आजी म्हणते माझी नात नव्हती ग माझी डॉक्टर होतीस तू आजार नाही पुढती मला मला म्हाताऱ्या माणसाचं मन हलक होत नात त्यांच्या सोबत जरा असल तर आजी जवळ जाते जवळ जाते मुलगी रडते आजी सांगते आजी काळजी घे बरं तू आजीला काळजी घ्यायला सांगते पण जाताना शेवटी एकच म्हणते आई आजी आजपर्यंत मी होते घरात पण घरात कधी काही झालं नाही माझ्या बापाला कधी खाण्यापिण्याकडे लक्ष दे त्यांना त्रास कधी होणार नाही याची काळजी घे तू आजपर्यंत आईनं लहाण्याच मोठं केलंय बापाने मुलगी सांभाळी पण शेवटी जाताना कधी कोणती गोष्ट नाही मागितली आईला तिनं पण जाताना एक म्हणते आई एखाद्या वेळेला माझ्या बापाला उपवाशी ठेवतो खाण्यासाठी देऊ नको त्यांना पण वाईट बोलत जाऊ नको गं त्रास होतो वाटला माझ्या एकुलता एक भावाई भावाकडे जाते ती माता मुलगी भावाकडे जाते भावाला समजावून सांगते दादा अरे आठ वर्ष झाले रे वडील सांगत होते मी ड्युटीला चाललो मी नोकरीला चाललो नोकरी नव्हती त्यांना आठ वर्ष झालं मला माहिती होत मी सहावी असताना आपल्या बाबांची नोकरी गेली बाबांनी रोज भरून डब्बा घेऊन सहा वाजता सकाळी घरात बाहेर पडावं आपल्याला सांगायची नोकरीला चाललोय पण खरं सांगू आपला बाप रोज बस स्टँड वरती जाऊन हमालीच काम करत होता लग्न झालंय तुझं पण आई वडिलाला कधी त्रास होऊ देऊ नको आई ताई अगं तू सांगते तसं ऐकल मी कधी त्रास नाही होऊ देणार म्हात शेवट पर्यंत कधी नाही दुःख होऊ देणार त्यांना मला माहिती रे विश्वास आहे मला तू दुःख नाही होऊ देणार त्यांना तू त्रास होऊ देणार नाही त्यांना पण तुझं लग्न झालंय आता कितीही तुझ्या बायकोचं ऐकून जरी सांगितलं ना तुला व्हायला निघ म्हणून वेगळं निघ म्हणून बायकोचा ऐकून आई वडिलांना त्रास देऊ नको त्यांच्या अंतकरणाला धक्का बसेल त्यांच्या काळजाला धक्का बसेल असं कधी वागू नको हात जोडतो मी शेवट पर्यंत आई वडिलांना कधी वेगळं टाकून निघू नको तू बाजूला टाकू नको त्यांना त्यांना अनात असल्यासारखं वाटलं नाही पाहिजे रे कधी ती मुली आज रडते आणि हे दुःख फक्त ज्यांची मुलगी घरातनं बाहेर गेली त्यांना लक्षात येतो किती संध्याकाळ होऊ द्या वडील जर लवकर घरी नाही आले ना घरातले मुलं जेवण करून झोपी जातात माहिती राहत त्यांना कधी आई वडील आले कधी वडील सकाळी कामाला गेले पण ती मुलगी रात्री बारा वाजेपर्यंत वडील नाही आले ना चार पाच वेळा उठते जेवण करत नाही ती स्वतः बाप्पासाठी थांबते जेवणाची आणि तीन चार वेळा तरी आईला विचारते आई, आई। अगं बाबा आली की नाही बाबा आले का अगं किती वाजता येतील किती वेळा फोन करावा वाट पाहते ज्या वेळेला वडील घरामध्ये पाऊल टाकतील आणि जेवण करून तिच्या डोळ्यासमोर वडील झोपतील ना तेव्हा ती मुलगी आनंदाने सुखाने माहिती आज मुलगी घरात बाहेर पडली आजपासून माझी काळजी घेणार कोण नाही माझी वाट पाहणार कोण नाही बापाला धक्का बसतो आपल्याला वाटतं फक्त बाप रडत नाही लोकांच्या समोर नाही रडता येत त्याला लोकांच्या समोर नाही दुःख सांगता येत त्याला आई रडून मोकळ होते आई सगळे जण सांगतात कविता फक्त आईचीच लिहितात कीर्तनकार कथाकार असतील फक्त आई सांगतात पण तेवढाच महत्वाचा बाप असतो तुम्हाला सांगू डोळे झाकून प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात डोळे वटारून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला आई म्हणतात आणि डोळे स्वतःचे मिटेपर्यंत जो प्रेम करतो ना डोळ्यामध्ये प्रेम न दिसता जो प्रेम करतो त्याला बाप म्हणतात फक्त प्रेम आपल्यावरती दाखवता येत नाही त्याला कधी रडतो पण घरामध्ये दरवाजेच्या पाठीमागे जाऊन ज्या वेळेला माहेर सोडून निघून जाईल ना संध्याकाळच्या वेळेला रुमाल घेऊन डसा डसा रडणारा फक्त तो बाप असतो काय नाही असतं आहे तोपर्यंत तो जपण्याचं काम केलं शोभा तोपर्यंत असते जोपर्यंत बाप आपल्या सोबत लहान आहे ना तोपर्यंत वडील काळजी घेतात मुलगी मोठी झाली ना तेव्हा भाऊ काळजी घेतो आणि तोच बाप स्वतःच्या विश्वास पात्र मुलगा पाहून लग्न करून आयुष्यभर त्यानं जशी मी काळजी घेतली तसं त्यांनी घेतली पाहिजे असा बाप काळजी करणारा माणूस पाहून घेतो ज्या वेळेला सेता माता आईकडे येतात आई समजावून सांगते पोरी जरी लग्न होऊन गेलीस ना सासू सासऱ्याला कधी त्रास होणार नाही असं वागू नकोस त्यांना त्रास देऊ नको कधी चुकीचं वागू नकोस कोणाचे मन दुखतील असं कधी बोलू नको कोण सांगताय सेता आई सांगतात हे सांगणं गरजेचं आहे प्रत्येकाची काळजी घे इकडे तुला प्रत्येक गोष्ट हजर होती पण कोणती जरी वेळ आली ना एकदा काल झालं कन्यादान झालं जशी वेळ येईल जसे दिवस येतील तसे राहण्याची ताकद प्रत्येक स्त्रीमध्ये राहिली पाहिजे श्रीमंती होती बापाने लग्न करून दिलं म्हणूनच मुलगी नाही सोबत राहिली पाहिजे सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टीमध्ये नवरा बायको जर सोबत असतील ना तर कधी दुःख तेवढं वाटत नाही त्यांना दुःख होत नाही कधी का दोघे सोबत असतात मातेला समजावून सांगतात उर्मिलाला समजावून सांगतायत प्रत्येक मुलगीला समजावून सांगावं कित्येक दिवस निघून गेले आणि एके दिवशी दशरथ महाराजांनी सांगावं जनक महाराज बऱ्याच दिवस झाले आता जाण्याची इच्छा झाली अयोध्येला परत जनक महाराज ढसा ढसा रडायला लागले जनक महाराज म्हणतात आजपर्यंत घर भरले दिसत होत चार जावे होते चार मुली होत्या घरामध्ये घर पूर्ण भरलेलं वाटायचं आज जर तुम्ही निघून गेले ना पूर्ण घर रिकाम होईल बाहेरून जर आलो ना मी तर चार चार मुली मला पाहण्यासाठी दरवाजात यायच्या ओद्यापासून कोणी नाही येणार मला पाहण्यासाठी जनक महाराज रडत आहेत जात असताना सीता माता प्रभुरामचंद्र लक्ष म्हणजे उर्मिला माता भरत अक्षत्रगु कौसल्या मातारानी सुमित्रा कैकई सगळे जण वशिष्ठ ऋषी आहेत विश्वामित्र आहेत मिथिला नगरीला निरोख देऊन नगरीमध्ये येऊन पोहोचतायत इकडे जनकान दुसऱ्या दिवशी जेवणासाठी बसावं पण मुलींच्या आठवण पाहिजे माता विचारतात का हो जेवले नाही तुम्ही अगं दरवेळी रोज बसलो ना जेवायला चार चार मुली मला बाबा अजून एक पोळी घ्या अजून थोडस जेवण करा असं सांगण्यासाठी माझ्या जवळ बसायच्या पण एकही मुलगी घरात दिसत नाही मुलगी घराची लक्ष्मी आज पहा कधी कधी चार चार तीन तीन मुली झाल्या म्हणजे लोकांना सहन होत नाही होत सहन त्यामुळे वाईट परिस्थिती आली लोकांना मुली भेटणं सध्या आता किंमत कळती पुरीची काय कर कंबरड्यात लाद घालून मुलगा बाहेर काढेल पण मुलगी कधी चुकीचं वागू शकत नाही सगळेच मुलं वाईट नाहीत मुलीचा तिरस्कार करणं याच्यापेक्षा महापाप कोणतच नाही पहा कारण ना आपल्या घरातली लक्ष्मी येते जेवढ जेव्हा पाड तिच्यावरती प्रेम करणार ना तेवढी लक्ष्मी तेवढं धन तुमच्या घरात राहील जेवढा तिचा तिरस्कार कराल लक्ष्मी धन कधी घरात टिकू शकत नाही सुख समाधान कधी राहू शकत नाही तुम्ही जिवंत असाल तुमचं मन कायम बेचन राहील घरात जनक महाराज रडतात पण इकडे अयोध्ये मध्ये आनंदाचे दिवस आहेत सगळ्या अयोध्ये उभारलेल्या होत्या रांगोळी काढलेल्या होत्या नवीन वस्त्र परिधान केलेले होते अयोध्येमध्ये मध्ये प्रत्येकाला आनंद झालाय कौसल्या माता राणी दशरथ महाराज चारही मुलाचे लग्न होऊन चारही सुना घरामध्ये आल्यात हा आनंद प्रत्येक जण व्यक्त करत होते रांगोळी काढावी कुणी फुलं टाकावी कुणी कुणी गोड गोडधोड करून रोज प्रभू श्रीरामांना लक्ष्मणजीला दशरथ महाराजांना खाऊ घालण्यासाठी अयोध्येतील सर्व मंडळी आणून द्यायचे एवढा आनंद आनंदात दिवस काही पार पडले दिवशी विश्वामित्र जाण्यासाठी निघाले विश्वामित्र निघाल्याच्या नंतर दशरथ महाराज विश्वामित्रांच्या गळ्यामध्ये डसाडसा पडून रडतात वशिष्ठ साधू महात्मा न वाटे लावताना सगळ्या गोष्टी पार पडल्यात पण जात असताना वशिष्ठांना दशरथजी महाराज एक सांगतात महात्मा असं वाटतंय आता की जास्त जास्त दिवस हा प्रपंच हे राज्य पाहण्याची वेळ माझ्यावरती नाही लवकरच हा पूर्ण राज्याचा वाटप करून माझी जाण्याची वेळ येते की का काय असं काहीतरी मनात कुटपुटत पुट आहे कारण माणसानं योग्य वेळ सोडला पाहिजे राजे महाराजे होते थोडासा टोप वाकडा जरी झाला कानावरचा केस जरी पांढरा झाला तरी सगळं सोडून द्यायचे आपण स्वतःला प्रपंच गुरुपटून ठेवतो यावरती संत राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज मला सांगतात पहा प्रपंच कसा आहे संसार के आंधी में, बेह संसार की आधी मे बेहराय